नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही pm kisan samman nidhi आणि namo shetkari samman nidhi या योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी महत्त्वपूर्ण असा आहे. जर तुम्हाला सुद्धा pm kisan samman निधीचे आणि namo shetkari samman निधीचे दर चार महिन्यांनी दोन दोन हजार असे एकूण वार्षिक तुम्हाला जर बारा हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा होत असतील तर तुमच्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी एक अपडेट आलेला आहे, तर ते कोणता अपडेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलला जोपर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, जर का तुम्ही pm kisan samman nidhi योजनेसाठी पात्र असाल आणि namo shetkari samman nidhi योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असू शकतो. तर मित्रांनो, आपल्या केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून एक जी आर काढण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये अशी माहिती देण्यात आली आहे की आता समजा तुमचा जो काही pm kisan samman निधीचा जो विसावा हप्ता येणार आहे तो जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा namo shetkari samman निधीचा जो काही पुढील हप्ता येणार आहे तो जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला agristackवर तुमची जे काही farmer id म्हणजेच शेतकरी ओळखपत्राची नोंदणी करणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र असेल तरच तुम्हाला pm kisan samman nidhi आणि namo shetkari samman nidhi या योजनेचा लाभ याच्या पुढे मिळू शकतो. जर का तुम्हाला याआधी namo शेतकरी सन्मान निधी किंवा pm kisan सन्मान निधीचा हप्त्याचा लाभ मिळाला असेल तरीसुद्धा तुम्हाला आता शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer id तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर farmer id कुठून काढायचा ते आता लक्षात घ्या. आता सरकारची जी agristack ही डिजिटल प्रणाली आहे त्याच्यावरती तुम्हाला तुमचं शेतकरी ओळखपत्र तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तिथूनच तुम्हाला तुमचं शेतकरी I D card मिळवून घ्यायचं आहे. तर शेतकरी I D card काढण्यासाठी तुम्हाला तुमचा सातबारा, तुमच्या बँक अकाउंटची एक झेरॉक्स, त्याच्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो, त्याच्यानंतर आठ असे जे डॉक्युमेंट आहेत ते घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या सेतू केंद्र, सी एस सी केंद्र किंवा तुमच्या गावातलं जे काही तलाठी कार्यालय असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तुमची जी काही agristackवरची नोंदणी आहे ती करून घ्यायची आहे. आणि जर का तुमचं agristackवर नोंदणी झाला असेल आणि जर तुम्हाला farmer I D card मिळून गेला असेल, अशा लाभार्थ्यांना कोणतंही काळजी करण्याचं कारण नाही. परंतु ज्या लाभार्थ्यांकडे, ज्या शेतकऱ्यांकडे अजूनपर्यंत आपलं शेतकरी कार्ड नसेल, आपलं farmer I D card नसेल, त्यांनी लवकरात लवकर आपलं शेतकरी कार्ड काढून घ्यायचं आहे. तर ज्यांचं शेतकरी कार्ड पेंडिंग असेल त्यांनी काही करायची गरज नाही आहे. ज्यांनी farmer I D किंवा शेतकरी I D कार्डसाठी अप्लाय केला असेल, जर का त्यांचं अप्लाय केल्यानंतर त्यांचं रिजेक्ट झालं असेल, त्यांनी लवकरात लवकर रिजेक्शन कशामुळे झालं ते लवकरात लवकर बघून तर रिजेक्शनची कारणे वाचून त्याला जे काही डॉक्युमेंट लागतं ते डॉक्युमेंट तिथे सबमिट करायचे आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही शेतकरी कार्ड आहे ते अप्रूव्ह होऊन जाईल आणि ज्यांचं अप्रूव्ह झालं आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. यासोबतच आता जे काही सरकारच्या वेगवेगळ्या योजना येतात शेतकऱ्यांसाठी, पीक विमा असो किंवा विहीरचं अनुदान असो किंवा गोठ्याचं अनुदान असो, ज्या काही सर्व प्रकारच्या ज्या योजना येतात त्या तुम्हाला शेतकरी कार्ड म्हणजेच farmer I D असल्याशिवाय याच्यापुढे मिळणार नाहीत. अशा प्रकारचा जी आर सरकारने एप्रिल महिन्यापासून लागू केला आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर शेतकरी कार्ड काढून घ्या. तर शेतकरी कार्डबद्दल थोडक्यात सांगू. शेतकरी कार्ड म्हणजे काय? शेतकरी कार्ड म्हणजे तुमच्या शेतकऱ्याची ओळख. जसे समजा आता आधार कार्ड आहे, आधार कार्ड म्हणजे आपली स्वतःची ओळख. आता जे काही नोकरीला असतात, गव्हर्नमेंट नोकरीला असतं, प्रत्येकाचं एक I D card असतं, ती त्यांची ओळख असते. तर शेतकरी कार्ड म्हणजे शेतकऱ्याची ओळख. आपण खरंच शेतकरी आहोत त्याची आपली ती ओळख असणार आहे. आणि याच्यापुढे जे काही वेगवेगळ्या योजना येतील, वेगवेगळे अनुदान येतील, वेगवेगळे जे काही आपलं नुकसान भरपाई असते ते त्याच्यासाठी शेतकरी कार्ड अगदी महत्त्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी कार्ड काढून घ्या, कारण की पुढील येणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्या शेतकरी कार्डाशिवाय मिळणार नाहीत. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.